नमस्कार मंडळी, Aishwarya Pewal Vlogs मध्ये मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, गणेशोत्सवात गौरीला आपण साडी नेसवतो, तर गौरीला सहावारी साडी जास्त निऱ्या काढून सोप्या पद्धतीने कशी नेसवता येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि आपल्याला या महत्त्वाच्या टिप्स कोण देणार आहे, तर अक्षय माझा खूप चांगला मित्र आहे, तो आपल्याला या गोष्टीची माहिती देणार आहे. त्याचा नंबर मी स्क्रीनवर देणार आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. जास्त वेळ वाया न घालवता चला पाहूयात कशी डिटेलिंग करतात. हाय, कसा आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मंडळी मी मस्त. मंडळी, हा आहे अक्षय, तुझं खूप खूप स्वागत आहे.
हाय.
तर अक्षय खूप सुंदर पद्धतीने साडी ड्रेपिंग करतो देवींना आणि दरवर्षी नवरात्रीत तर त्याच्याकडे खूप ऑर्डर्स असतात, पण गणेशोत्सवात सुद्धा तो खूप चांगलं गाईड करतो आणि आपल्याकडे असा एक्सपर्ट आहे म्हटल्यावरती why to not involve him in this video, right? त्यामुळे I am super excited. तू आम्हाला सोपी पद्धत दाखवणार आहेस, जास्त निऱ्या काढून सहावारी साडी कशी नेसवायची, राईट?
येस, काढून कशी नेसवायची.
ओके, चलो बिगिन.
आज आपण 3.25 फुटाच्या गौरीला सहावारी साडी भरगच्च निऱ्यांमध्ये कशी नेसवायची आणि पटकन इझी ट्रिकमध्ये कशी नेसवायची हे आज आपण ह्या गौरीवर बघणार आहोत. सो हा साडीचा आता नेसता भाग आहे. ह्याचा आपण फक्त आधी माप काढून घ्यायचं की आपल्याला किती कुठे गाठ मारायची आहे, तेवढं माप काढून साडी पुन्हा आपण म्हणजे हा एवढा भाग तिच्या नेसत्या साडीला जाणार आहे. आपण आता साडीच्या म्हणजे जो नेसता भाग होता तो साधारण 1 मीटरचा ब्लाऊज पीसचा कपडा असतो तेवढा आपण सोडलाय आणि त्याच्या पुढे आता आपण 3 बोटाच्या निऱ्या काढणार आहोत. आपल्याला भरपूर निऱ्या काढायच्या आहेत. सो ह्या 3 बोटाच्या आपण का काढतोय, कारण की आपल्याला भरगच्च निऱ्या कशा काढायच्या ह्याची म्हणजे ह्याचा आपल्याला व्हिडिओ बघायचा आहे. सो आपण त्याच्यासाठी ह्या लहान निऱ्या काढल्यात भरपूर. ऑलमोस्ट आपण बाईसाठी नेसताना खूप मोठ्या निऱ्या काढतो, पण गौरीची हाईट 3.25 फूट आहे ती लक्षात घेऊन आपण निऱ्या काढलेल्या आहेत, त्याच्यामुळे निऱ्या भरपूर लहान आहेत. झाल्या की त्याच्यानंतर वरती एक जणांनी पकडायचं आणि खालून पण सेम ट्रिक मध्ये आपल्याला त्याच 3 बोटाच्या निऱ्या कंटिन्यू करायच्या.
कारण की आपल्याला भरपूर निऱ्या काढायच्या आहेत ह्या साडीला. आणि ही साडी पैठणी आहे, सो हा कपडा फुगणारा नाहीये, हा कपडा बसणार आहे. गौरीला साडी नेसवताना मोस्ट ऑफली तुम्ही ज्या अंगाला साड्या बसतील म्हणजे देवीच्या गौरीच्या तशाच साड्या घ्या, कारण की त्याच्यातून तुमची जी नेसवण्याची कला आहे किंवा तुम्हाला जे त्याच्यातनं सादरीकरण करायचंय ते खूप चांगलं दिसेल. त्यासाठी साड्या अशा एकदम कठीण काठाच्या घ्यायच्या. आता आपण ही साडी पूर्ण निऱ्या काढल्या, त्याच्यानंतर साडी आपल्याला मध्यभागावरती दुमडायची आहे, जेणेकरून आपल्या समजा जर तुम्ही इथे 12 निऱ्या असतील आणि इथे 12, तर त्या टोटल निऱ्या 24 होतील, त्याच्यामुळे त्या निऱ्या आपल्या वाढणार आहेत. आणि ह्या आता टोटल म्हणजे भरपूर निऱ्या झाल्यात आपल्या. आता ह्याच्या मध्यभागी आपल्याला एक मोठं पिन लावून घ्यायचंय, म्हणजे निऱ्या अजून घट्ट राहतील त्याच्यासाठी, आणि म्हणजे निऱ्या सिक्युअर राहतील त्याच्यासाठी आपल्याला एक इथे पिन लावून घ्यायचंय. असं आपण हे इथे एक पिन लावलंय आता, म्हणजे ह्या निऱ्या सिक्युअर झाल्यात आपल्या. आता जो साडीचा नेसता भाग आपण आधी आतमध्ये सोडला होता 1 मीटरचा, त्याला आपण एक गाठ बांधून घ्यायची आहे. आणि गाठ जरा सैल ठेवायची आहे, कारण की त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती निऱ्या पण बांधायच्या आहेत. त्या निऱ्यांना इथे एक पिन लाव, म्हणजे जे पिन आपलं ऑलरेडी होतं तेच पिन आपण आतल्या ह्या कापडाला लावलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये नाडी यूज नाही केली, सो पिननीच ह्याला कव्हर केलं आहे. आता आपण जो हा कपडा इथे जो सोडला होता त्याच्या आपण अशा बारीक निऱ्या, म्हणजे थोडासा ओरिजिनल लुक येण्यासाठी आपण ह्या निऱ्या इथे काढणार आहोत तिच्या कमरेवरती स्पेशली. म्हणजे जी बॉर्डर आहे ती तुम्ही कव्हर करा आणि त्याच्यानंतर अशा बारीक निऱ्या काढायच्या आहेत आणि त्यांना आतमध्ये म्हणजे जिथे आपण ऑलमोस्ट निऱ्या नेसवतो घातलेत तिथे आपण त्याला टाचणी लावणार आहोत, म्हणजे ते आतमध्ये टाचणीने राहतं बरोबर. कट कर. आता आपण इथे ह्या ज्या निऱ्या लावल्यात त्याच्याने तुम्हाला कळत असेल म्हणजे तिचा जो डाव्या पायाचा हा शेप आहे तो व्यवस्थित तुम्हाला दाखवता येऊ शकतो ह्या कामामुळे. आता निऱ्या आपल्या झाल्यात सेट. आता ऑलमोस्ट आपण पदर जो आहे तो मागून फिरवून देवीच्या खांद्यावर घेतलेला आहे. आता आपण पदर कसा सेट करायचा ते बघूया. पदर कधी पण घेताना ना पहिली बॉर्डर जी आहे ती एकदम गच्च घ्या, त्याच्यात म्हणजे जो वरचा भाग आहे तो एकदम फिट होऊन जाईल.
त्याच्यानंतर एक एक निरी उचलून तो पदर वरती आपण ठेवायचा, कारण की गौरीचा इकडचा भाग भरपूर लहान आहे आणि नाजूक आहे, त्याच्यामुळे. आणि इथे आपल्याला भरपूर प्लेट्स दाखवायच्या असतील, सो तुम्ही आतमध्ये पॅकिंग पण देऊ शकता शेपसाठी.
हे नको आहे सगळं. हां, हा नको आहे. हा हा नाही, वेणी काय हा आपल्याला हे नको आहे बघितलं ना, हे समोर आहे ना, हा तेच मला नाही पाहिजे. मी ते का मला ह्या असंच पाहिजे, म्हणजे कम्प्लिटली जरा हे माझा आधीचा असंच होता. एक आहे ना होत नाही बऱ्याच वर्षाला पहिलं ते मला मिळालं. हा मला गेल्या वर्षी असं झालं मला मिळालं. हा किती आहेत
सो हे पिन असं लावायचंय की त्याच्यामध्ये पिन दिसलं नाही पाहिजे, फक्त आतमधलं जे काम आहे ते आपल्याला पिनअप करायचंय.
म्हणजे माझे वेणीचं हे प्लेन नुसतं काय का ते समथिंग आहे त्याला मोठं दाखवलं चालेल. हे मला वाटतं जरा थोडं टाईप वेगळी आहे ना जरा. विदाउट वेणी पण आहे ना. काय
फिनिशिंग करायचं, फिनिशिंग
हं?
हे आणि हे सेम आहे.
बघा.